नमस्कार तर मित्रांनो, आम्ही चाललोय गाडीवरून गणपती मंदिरकडं. तर आमच्या ब्लॉग मध्ये खाली बाजूला मावशी पण आलेले आहेत. हसा, ही मुलगी आली, हसा लागल्या आणि त्यासोबत हा आला आमचा शिव. हा हा कर. तर मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या आजच्या या ब्लॉग मध्ये. तर आजच्या ब्लॉग मध्ये मी चाललोय शनिदेवाला. आज आहे शनिवार म्हणून चाललोय शनिदेवाला, तसेच मारुतीला. घरात सुरू आहे दंगा, पण मी थांबत नाही आता इथं. मी चाललो आणि थांबलो तर होईल दंगा. नमस्कार तर मित्रांनो, आम्ही चाललोय गाडीवरून गणपती मंदिरकडं. तर आमच्या ब्लॉग मध्ये खाली बाजूला मावशी पण आलेले आहेत. हसा, ही मुलगी आली, हसा लागल्या आणि त्यासोबत हा आला आमचा शिव. हा हा करत गेलेला आहे. चला भेटूया पुढच्या पुढच्या व्हिडिओ मध्ये. तोपर्यंत आम्ही गाडी चालवतो. हा, बाय बाय.
तर हा भाव नारळ विकतोय. आता मी याचा व्हिडिओ करतोय म्हटल्यावर भाव लागला बघायला, घाबरला जाम.
काय नारळ
इकडं या ओमक्याचा कधी एक नारळ चॉईस करून होत नाही. दर्शन घेतलं आणि आम्ही गेलो गावात.
तावडे बोल बुवा, दुकान काढलं पण कपड्याचं. होय काय बघू.
दुकानात गेल्यावर कधी तुम्हाला एक कपडे पसंत पडल्यात का?
आणि दिवाळी जोरात आहे यावेळी त्याची. हा.
हा ड्रेस घेतलास होय?
पॅन्ट.
34.
पॅन्ट पहिला मला नीट बसता का बघितलं नाही, बसता का म्हणजे बसून बघितलं खाली बसताना कुठं तर फाटायचे ना अवघड व्हायचं. तर पण भावाने इकडं बाकीचा शर्ट दाखवला, शर्ट बघितला, कसं वाटतं शर्ट? आहा, नाद कळा की नाही? एक नंबर. डायरेक्ट दुकानाच्या आत जाऊन कपडे बदलली. हे नाद करता काय? त्यानं अजूनही दाखवलं शर्ट. ए कुठला बघतो बाबा, एक दिया आणि बास झालं. शेवटी हा पण ट्राय केलास, हा काय मला एवढा आवडला नाही, चांगला आहे पण नको म्हटलं, हा तोच बरा होता, तो घेतला.
पण कपडे घेऊन जा.
या ओमक्याला जाईल तिथं कुठं कपडे पसंत पडतच नाहीत.
अरे मला तो कलर आवडला होता, तुम्ही नको म्हणाला. कुठला?
तर मी आता इथं धन्वंतरीची पूजा करतोय. पूजा अशी सुरू आहे, तयारी करतोय मी पूजेची सगळं. आणि इकडे या बाजूला तुम्ही बघू शकता की आमच्या घरातली मम्मी आणि बहीण काय करतायत. तिकडे काय करतायत बघूया आपण. तिकडे काय सुरू आहे का?
अगदी पिठात आहे का? असं का?
तो तांदळाचा आहे. मग काय पाहिजे तुला? तांदळाची 9 2 भात लावायचे, सार भात करायचंय.
तर त्यांचं तिकडं असं सुरू आहे थोडंसं वादावाद.
आई तुझ्या ब्लॉग मध्ये ना एवढं घाण त्याला टाकलाय सीन. हे हाडे म्हणते ना.
सो मी पूजा करतो. पूजा करताना मी तुम्हाला थोड्या थोड्या गोष्टी दाखवतो, पूजा कशा करतात. आणि
हे पोरगं बाद आहे म्हणे. हाय, मी करत आहे टॅमॅटोची सार. हो, आमची अशीच असते रे, त्यात मी टाकायचं चांगलं.
तर मिक्सर लावलेला आहे मी नंतर. तर मी पहिला घेतलं कुबेरांना, त्यांना घातलं.
अरे नाही झाला, तुला केसाला कलर लावतो.
त्यानंतर लक्ष्मी. ही अशा तऱ्हेने घरातली पूजा केलेली आहे. आज माझ्या हातून ही पूजा मी केलेली आहे धनत्रयोदशी.
ए बाबा, बाहेर घे, बाहेर घे, बाहेर घे. आत कुठे ठेवायला?
ये खाली ये. तर आता ओमकारच्या मम्मींचा केक आता इथं कापायचा आहे. इथं आहे केक. केकवर नाव काय लिहिले? आई. म्हणजे त्याच्या मम्मीच्या वाढदिवसाचा केक कापायचा आहे. बोल.
आणि इथं बसू दे की इथं बसू दे.
तिकडे बसा. ते पण मी तुला सांगितलेलं आहे. तर खुर्चीकडे ठेव. आता बोलवलेलं आहे सगळ्यांना, सगळेजण येतील, मस्त केक कट करूया ओमकारच्या मम्मीचा.
कसा दिवस जातो कळत नाही, कसा दिवस उगवतो.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear काकू, happy birthday to you.
नमस्कार मित्रांनो, आम्ही आलो आहोत गावात. गावात का आलो असेल बरं? शॉपिंग करायला आम्ही गावामध्ये आलो. शॉपिंग कोण करताय? तिघं पण गंडलेले. शॉपिंग आमच्या घरातली करायला. घरात शॉपिंग कोण करताय जास्त करून? आई आणि बहीण. आई आणि बहीण शॉपिंग करतात आणि आम्ही चौघं बघून इथं, आम्ही चौघं तर इथं बसून बघायला आलो. काय बघावं तर हिरवळ. तर हिरवळ म्हणजे काय आता हे जे आहे ते म्हणजे सांगलीकरांना माहिती आहे का नाही?
ए रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना। नहीं नहीं, it's okay, it's okay, it's okay.
याला माहित नाही, सांगलीच नाही भाजी. हे आले पुढे. कुठून आले? हा? अजून एक चांगले वाटतं बहुतेक वेगळे. तिथनं आलेला हा युके. युके पण आले, युगांडा. युगांडा म्हणून हा देश आहे बा, काय
मजा आया। और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं।
तिथनं आलाय. तर हे आमच्या घरातले शॉपिंग करत फिरतायत. यांना अजून शॉपिंग किती करायचं मला अजूनपर्यंत कळालं नाही. या दोघी म्हणजे आई आणि माझी बहीण या एकत्र आल्या की किती शॉपिंग करतात. अरे देवा, त्यांच्या पाठीमागं आम्ही असं चालत चालत जाऊन जाऊन आमचं पाय दुखायला लागलं. मध्येच आम्ही ते म्हातारीची केस खाल्ली, आपलं ते तर पिवळा नाही गुलाबी रंगाचं. आम्ही चाललोय, आम्ही आता यांच्या पाठीमागं पाठीमागं. अजून किती पळतात काय कळत नाही आम्हाला, पण आम्ही चाललोय. तुम्ही पण बघत राहा आमच्यासोबत.
चला.
चलो चलो. ही सांगलीमध्ये दिवाळीची गर्दी, मस्त चेंगरा चेंगरी. तर मित्रांनो, फायनली मी आलोय घरी. सगळं शॉपिंग झालेलं आहे आणि आता आम्ही आलो आहोत घरी. I hope की तुम्हाला माझा व्हिडिओ, हा ब्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. आपण भेटूया आता पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.